बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर व तालुक्यात सव्वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजेदरम्यान अचानक ढगाळ वातावरण निर्माण होऊन तुफान वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडल्याने नागरिकांच्या छतावरील टीन पत्रे उडाल्याने नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. या तुफान वादळामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच खामगाव शेगाव रोडवरील हॉटेल प्राईड समोरून धुळे ते शेगाव बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीस शहाण्णव ही शेगावकडे जात असताना चालकाने सदर बस या वादळी वाऱ्यामुळे रोडच्या बाजूला लावली. अचानक जोरदार हवेने रस्त्यावरील एक टपरी उडून थेट बसच्या वर जाऊन टपरीचा चुराडा झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नाही. तसेच टावर चौकातीलच नगर परिषदच्या क्वार्टरमधील वैशाली गोखे व रवी नरवाडे यांच्या या दोन घरांवरील तीन पत्रे उडून नुकसान झाले आहे. खामगाव तालुक्यातील किन्नी महादेव येथील भागवत ठाकरे व राजेश बोचरे यांचे घराचे तीन पत्रे उडून नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. तसेच खामगाव शहरातील व तालुक्यातील नागरिकांचे या वादळी वाऱ्यामध्ये घराचे टीन पत्रे व टपऱ्या व बोर्ड यात उडून गेले आहे. अनेक भागांमध्ये मोठमोठे झाडे पडले आहेत. विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झाला आहे.